नमस्कार. किल्लेदारांच्या घरामध्ये प्रिया म्हणजेच तन्वी खूपच वैतागलेल्या अवस्थेत बसलेली असते. तेवढ्यात तिथे अर्जुन सायली किल्लेदारांच्या घरात आलेले असतात. आता सायली आणि अर्जुनला पाहून लगेचच ही प्रिया म्हणत असते, काय ग ए सायली, काय चाललंय काय तुझं? उठ सूट तू आणि तुझा नवरा माझ्या या आईवडिलांच्या घरात काय येता? तेवढ्यात मागून आता थेट रविराज किल्लेकरने आवाज केलेला असतो, ए प्रिया, माझ्या सायली अर्जुनला काही बोलायचं नाही या, आणि त्यांनी इथे कधी येऊ दे, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, तुला कसला आलाय प्रॉब्लेम? त्यावर प्रिया म्हणत असते, बाबा अहो असं काय करताय? अहो तुमच्या मुलीच्या आयुष्याची वाट लावणाऱ्या जोडीला तुम्ही ॲक्सेप्ट कसं काय करू शकता? त्यावर आता प्रियाला थेट रविराज म्हणत असतात, मी माझ्या ज्युनियरला आणि या सायलीला चांगलंच ओळखतो. दोघं कुणाचंही अगदी कोणाचंही नुकसान करणार नाहीत, तर प्रत्येकाला आपापल्या परीने मदतच करत असतात. तुलाही ते चांगलंच माहिती आहे. त्यावर आता प्रिया गप गुमान बसलेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय बाहेरून नागराज हा फुल दारू पिऊन घरात एंट्री करतो आणि त्याने या चौघांना पाहिलेलं असतं. नागराज स्वतःशी बोलत असतो, दादा एकदा का आतमध्ये गेला का जरा मस्तपैकी या प्रियाची चांगलीच खिल्ली उडवतो. आणि अशातच आपण पाहतोय थेट रविराज आता प्रियाला बडबडून बेडरूममध्ये जात असताना नागराजने पाहिलेलं असतं. तेवढ्यात आता नागराज पुढे पुढे येतो आणि तेवढ्यात दुसऱ्या बेडरूममधून आता लोखंडे जोडीने बाहेर येतात. त्याच वेळेला लोखंडे प्रियाकडे बघून हसतात आणि लगेचच नागराज बोलू लागतो, अरे वा प्रिया, हे तर अगदी तुझ्यासारखे हसतायत, म्हणजे तुम्ही अगदी बाप बेटी शोभताय. आता हे वाक्य ऐकल्यावर प्रिया आतून तर खूप चिडलेली असते. ती स्वतःशी बोलत असते, हा हरामखोर नागराज नको तिथे काही बोलतो, आता दारू ढोसून आला आहे म्हणून असा बोलतोय की हा मुद्दामून बोलतोय, मला तर याची चांगलीच शाळा घ्यावी लागणार आहे. आणि अशातच आता नागराज म्हणत असतो, काय ग ए प्रिया, म्हणजेच तन्वी ना तू, या लोखंडेशी तुझी इतकी जवळीक कशी काय आहे? याचा अर्थ तूच त्यांची मुलगी आहेस. त्यावर लगेचच आता सायली अर्जुन हे ऐकून एकदम चक्रावतात. अशातच आता प्रिया म्हणत असते, नागराज काका काय बोलताय तुम्ही हे, तुम्हाला जास्त झाली आहे का? जा जा जाऊन झोपा तुम्ही, तुमची सकाळी उतरली ना का तुमची चांगली घेते मी शाळा. असं प्रियाने म्हणताच थेट नागराज हसू लागतो आणि म्हणत असतो, ओके ओके, दारूच्या नशेत बहुतेक काहीतरी बडबडून गेलो असेल तर कुणीही काही मनावर घेऊ नये.
असं म्हणून नागराज तिथून आपल्या बेडरूममध्ये जातो. अशातच आपण पाहतोय आता लोखंडे सायलीजवळ बोलत असतात आणि तेवढ्यात प्रिया चिडलेली असते. ती थेट नागराजच्या बेडरूममध्ये जाते आणि लगेचच आता ती नागराजची कॉलर धरते आणि बोलू लागते, काय करत होता तुम्ही बाहेर? आता हे सगळं सुमन लांबून पाहत असते. प्रिया म्हणत असते, तुमची हिंमतच कशी झाली बाहेर असं बोलायची? त्यावर नागराज हसू लागतो आणि तेवढ्यात नागराज म्हणत असतो, अगं हा तर फक्त छोटासा ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे. पण जर तुला योग्य वेळी अक्कल नाही आली, माझ्या विरोधात जाण्याचा प्रयत्न केलास तर हाच ट्रेलर खूप मोठा पिक्चर तयार करून तुझ्यासमोर प्ले करीन. त्यावर प्रिया म्हणत असते, तुम्ही असं नाही करू शकत. त्यावर नागराज म्हणत असतो, अगं करायची इच्छा नाही आहे, पण करायला तू भाग पाडलंस तर काय करू? त्यावर प्रिया म्हणत असते, मी म्हटलंय ना, मी तुम्हाला कोणत्याही गोष्टीत भाग पाडणार नाही. आणि अशातच सुमन तिथे येते. ती बोलत असते, काय बोलणं चाललंय तुमचं? त्यावर लगेचच आता नागराज प्रियाला इशाऱ्याने म्हणत असतो, लवकरात लवकर विषय चेंज कर. त्यावर प्रिया ततपप ततपप करत काहीतरी विषय काढते, पण तो सुमनला पटलेला नसतो. सुमन स्वतःशी बोलत असते, नक्कीच यांचं काहीतरी शिजत होतं, मला प्रॉपर लक्ष द्यायला हवं होतं. पण तेवढ्यात प्रिया म्हणत असते, गुड नाईट. आणि ती लगेचच आता त्यांच्या बेडरूम बाहेर निघते. समोर हॉलमध्ये सायली म्हणत असते, खरंच मला माझे बाबा इतके वर्षांनी मिळाले, मला त्याचा खूप आनंद आहे. त्यावर आता लोखंडे म्हणत असतात, सायली बाळा, खरं तर आम्ही कित्येक वर्ष वाट पाहिली, तू आम्हाला भेटशील भेटशील भेटशील, पण तुझी आणि आमची अशा पद्धतीने भेट होईल असं कधी नव्हतं वाटलं. त्यावर अर्जुन म्हणत असतो, मलाही हेच म्हणायचं आहे, हा सगळा नियतीचा खेळ आहे की काय? आणि तेवढ्यात सायलीची जी आई दाखवण्यात आली आहे ती म्हणत असते, हो हो, हा सगळा नियतीचाच खेळ आहे. म्हणजे तिने अशा प्रकारे एक प्रकारे चित्र तयार करण्याचा प्रयत्न केलेला असतो की चला तेव्हा नाही पण आता भेट झाली. आणि ती या सगळ्या प्रॉपर्टीकडे पाहत असते आणि म्हणत असते, हो ना, म्हणजे या प्रॉपर्टीची किंमत काय असेल हो? त्यावर लगेचच अर्जुन चक्रावतो. सायली ही एकदम शॉक झालेली असते. तेवढ्यात लोखंडेंनी आपल्या बायकोला हटकलेलं असतं. ते म्हणत असतात, काय बोलतेस तू आणि कुठं बोलतेस याचं भान ठेव जरा. आणि अशातच आता ती बाई जरा गप्प बसते. तेवढ्यात आपण पाहतोय आता ही जी प्रिया असते ती लगेचच लोखंडेच्या बायकोला कोपऱ्यात नेते आणि बोलू लागते, काय गं ये, आमच्या घरातील प्रॉपर्टीवर डोळा ठेवून आहेस का? लक्षात ठेवा, या प्रॉपर्टीवर डोळा ठेवायचा नाही. आधीपासूनच माझा या प्रॉपर्टीवर डोळा आहे.
त्यावर लगेचच आता लोखंडेची बायको म्हणत असते, अच्छा म्हणजे हे अगदी पक्का आहे, या घरातील नालायक तूच आहे. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, जास्त शहाणपणा करू नको, नाहीतर इथल्या कोणत्या तरी स्टोर रूममध्ये नेऊन तुला बांधून ठेवीन ना, कोणाला कळणार सुद्धा नाही. अशातच आता लोखंडेची बायको म्हणत असते, तितकं सोपं नाही आहे ग ठुमके, एक गोष्ट लक्षात ठेव, माझं जर डोकं फिरलं ना तर मी काय काय करू शकतो मी हेच सांगू शकत नाही तुला. अशातच आता प्रियाने लोखंडेच्या बायकोला साईडला सोडत लगेचच ती बाहेर असणाऱ्या प्रिया आणि अर्जुनकडे गेलेली असते. अर्जुन म्हणत असतो, काय मग तन्वी म्हणून नावाजलेली प्रिया, लक्षात ठेव, या घरात सगळ्या प्रॉपर्टीवर डोळा ठेवून आहेस ना तू, पण या घरातील एकही प्रॉपर्टी तुला नाही मिळणार. त्यावर प्रिया म्हणत असते, उगाचच डोकं फिरवू नको माझं. आणि अशातच आता तिथे नागराज आलेला असतो. तो म्हणत असतो, काय चाललंय काय? त्यावर आता प्रिया म्हणत असते, तुम्ही पुन्हा बाहेर आलात, तुम्हाला आतमध्ये काय म्हणाले होते मी? त्यावर सायली म्हणत असते, काय ग काय म्हणाले होतेस तू नागराज काकांना? त्यावर प्रियाची बोबडी बंद होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, खरंच येत्या काळामध्ये आपल्याला काही नवीन पाहायला मिळू शकतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.